नमस्कार, कालच्या व्लॉगमध्ये आपण सिद्धेश्वर मंदिर सासवड बघितले. आज आपण सोपानदेव यांचे जिवंत समाधीचे मंदिर पाहणार आहोत. हे सुद्धा मंदिर करा नदीच्या काठावरती वसलेले आहे. हे मंदिर बाहेरून असे दिसते. तर आता आपण वेळ न घालवता व्लॉगला सुरुवात करणार आहोत. प्रथम आम्ही गाडी पार्क करून व्लॉगवरती मंदिरात जाण्यासाठी निघालो. संत सोपानदेव यांनी जिवंतपणी समाधी घेतली ते हे स्थान आहे.
हा अमोल इथून भारी घरात.
बाहेरील एंट्रन्स बघता असे वाटत नाही की याच्या आतमध्ये इतकं सुंदर असं मंदिर असेल. तुम्ही आत गेल्यानंतर जो मंदिराचा परिसर आहे तो बघून तुमचे डोळे थक्क होऊन जातील. मंदिराचा आवारा खूप श स्वच्छ असून आणि येथे खूप शांतता अनुभवायला भेटते. हे प्रथम आत गेल्यानंतर आहेत नागेश्वर मंदिर. महादेवाचे येथे नागेश्वरांचं स्थान आहे, त्याचं आपण प्रथम दर्शन घेणार आहोत. सोपानदेव यांनी जे अभंग लिहिले त्याच्या ओव्या या मंदिरामध्ये कोरलेल्या आहेत. आम्ही पाहिले की हे दोघं काहीतरी आवाज काढून एकमेकांचा आवाज ऐकत आहेत. तेव्हा या दादांनी आम्हाला माहिती दिली की हे कोपरे असे बनवलेले आहेत की एका कोपऱ्यामधून बोलल्यानंतर त्याच्या विरुद्ध कोपऱ्यामध्ये आवाज येतो.
हे थांब तिथं प्रशांत. इथे एक डायरेक्शन आहे, तिथे एक डायरेक्शन आहे, इथे एक डायरेक्शन आहे. हा, थांबा तुम्ही, बोला तुम्ही तिकडे.
केवढा आवाज येतोय?
हाय, काय करताय?
काय चाललंय?
आपण आलेलो आहे सासवडमध्ये
हळू आवाजात एका कोपऱ्यामध्ये बोलल्यास त्याच्या विरुद्ध कोपऱ्यामध्ये तो आवाज स्पष्ट ऐकू येतो. अशा तऱ्हेने या मंदिराची रचना केलेली आहे.
हे फक्त कॉर्नरमध्ये बोलल्यावर आवाज येतो आणि एकदम क्लिअर आवाज येतो. छान आहे.
Hello hello hello. याची सायंटिफिक माहिती अमोल आप दाखवेल इकडे बाहेर ये.
सायंटिफिक आहे का हे सगळं?
अमोल सर बाहेर ये.
फक्त कॉर्नरचा आवाज आहे.
बाहेर
मला वाकायची गरज नाही लागली.
बघ इथं आहे लिहिले.
हा, विस्परिंग कॉर्नर.
याचं सायंटिफिक रिझन येथे बाहेर लिहिलेलं आहे. हे पुरातत्व मंदिर असून देखील त्यावेळी या मंदिराची इतकी भारी रचना केलेली बघून आम्हाला खूप भारी वाटले.
चला समोर तिकडे जाऊया.
या मंदिराच्या मागील बाजूला सोपानदेव यांची जिवंत समाधी असलेले मंदिर आहे. ते बघण्यासाठी आम्ही आत चाललो.
जुने संपले का? मी चार पाच भाव नाही त्यांना बारा वाजता गेला तो. आता हे बघा, एक नंबर.
वा, हे ना असं कुठे माहितीये का, अं, व- वरण उरणला आहे,
हे बघ चांदीची पालखी, चांदीची पालखी बघ. संत सोपान काका यांच्या सासवड ते पंढरपूर आषाढवारीची चांदीची पालखी आहे.
उरणला काय आहे ते आपले
पंढरपूरला आषाढी वारीसाठी जाणारी ही चांदीची पालखी इथे ठेवलेली आहे. पूर्ण मंदिरामध्ये सोपानदेव यांचे अभंग कोरलेले आहेत. बघू शकता तुम्ही हे असे अभंग आणि त्याचबरोबर इथे मारुतीची मूर्ती सुद्धा आहे.
वाव, हे वॉलवर किती सुंदर केलंय.
आम्ही पूर्ण वाडा पाहण्यासाठी सुरुवात केली. या मंदिराची रचना वाड्यासारखी, जुन्या वाड्यासारखी केलेली आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळे चित्र रेखाटलेले आहेत. त्याचबरोबर पिलरवर सुद्धा नक्षी कोरीव काम केलेले आहे. आतील मंदिराचा गाभारा काळ्या पाषाणात बांधलेला आहे, त्यामुळे येथे वातावरण खूप थंड होते.
खूप जुनं वाडा आहे वाटतं.
वर बघ वाड्यासारखं किती सुंदर आहे.
हो ना. अरे जेवढे महाराज होते ना, तो मोठा वाडा होता. आता कोणी काहीच नाही.
हा, हे पण आहे बघ मारुतींचं. निवृत्तीनाथ, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताई, एकनाथ, नामदेव, तुकाराम.
लोकनाथ जगन्नाथ प्राणनाथ.
हे मेन गाभारा आहे. याच्यामध्ये आतमध्ये सोपानदेव यांनी जिवंत समाधी घेतली. तिथे आम्ही आत गेलेलो आहे. मंदिरामध्ये खूपच शांतता आहे आणि थंड वातावरण आहे. तुम्ही बघू शकता हे मंदिराच्या आतील सर्व बांधकाम काळ्या पाषाणामधलं आहे. मंदिरात एका बाजूला सीताराम लक्ष्मण यांची मूर्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला आतमध्ये आत गेल्यानंतर मेन सोपानदेव यांची समाधी आहे. तिचं आम्ही दर्शन घेतलं. संजीवन समाधी म्हणजे जिवंत असताना ध्यानधारणेसाठी जगाचा निरोप घेणे. सोपानदेव यांच्या समाधीचे आम्ही दर्शन घेऊन बाहेर निघालो. मंदिराच्या गाभाऱ्यातून बाहेर निघताच बाजूला असे दत्त महाराजांचे मंदिर आहे, त्याचं मी दर्शन घेतलं. मंदिर इतके भारी रंगवले होते की त्याचा कळस आम्ही बघतच राहिलो. खूप भारी वाटत होतं मंदिर बघताना आणि येथे खूप शांतता आहे. त्याचबरोबर हवासुद्धा खूप भारी सुटलेली आहे दुपारचा टाईम असल्यामुळे. तर एका बाजूला दत्त महाराजांचे मंदिर आहे, तर त्याच बाजूला दुसऱ्या बाजूला मुक्ताईचे म्हणजे आदिशक्तीचे मंदिर आहे. तिचे सुद्धा मी आत्ता दर्शन घेत आहे. मुक्ताबाईचं मंदिर आहे.
ते
सोपानदेव यांनी जिवंत समाधी घेतली ती याच चिंचेच्या वृक्षाखाली. त्याची माहिती इथे लिहिलेली आहे की या वृक्षाच्या बुंद्यावरती प्रत्येक ठिकाणी गणपतीची प्रतिमा तुम्हाला दिसते. आम्ही ती शोधण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये प्रत्येक बुंद्यावरती गणपतीची प्रतिमा तुम्हाला बघायला भेटते.
हो, बरोबर आहे. गणपतीचे. पण हे
माझा हा व्हिडिओ आवडल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि असे नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.
हा हा मस्त आहे ना. प्रत्येक वृक्षावरती गणपतीचा चेहरा.
आता पुढच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला सासवडचे दुसरे मंदिर दाखवणार आहे, तर माझ्या चॅनेलला कनेक्ट राहावा आणि असेच माझ्या चॅनेलला भरभरून प्रतिसाद द्या.
हो. तिथं पण आहे आम्हाला दोन
थांब बोल.
गणपतीचा एखादी खेळ करतो. इथं सप्ताह भारी होत असेल हा?
इथे पण आहे, तिथे पण आहे, तिथे पण आहे.
या झाडाच्या बुंदेमध्ये अशा गणपतीच्या प्रतिमा आम्ही बघतच राहिलो. तुम्ही सुद्धा कधी सासवडला आलात तर या मंदिराला अवश्य भेट द्या आणि असाच सासवडचे दुसऱ्या व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
पावणे सात.